या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
नुकत्याच झालेल्या सिन्नर नगरपालिकेच्या बैठकीत नगराध्यक्ष किरण डगळे यांनी मागील सत्ताधारी अर्थात माजी आमदार कोकाटे यांच्या गटावर सुमारे एक कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला. त्यास प्रतिउत्तर म्हणून विरोधी पक्षनेते नामदेव लोंढे यांनी पत्रकार परिषद घेऊन सत्ताधारी पक्षाच्या सदस्याची चांगलीच कानउघडणी केली व विकास कामांवर लक्ष देण्याचा सल्ला देत जनतेची दिशाभूल करू नये असा सल्लाही या पत्रकार परिषदेतून देण्यात आला. नुकतेच सिन्नर नगरपालिकेत सत्ताधाऱ्यांनी बैठकीत तत्कालीन सत्ताधाऱ्यांवर इंडिया बुल्सचे एक कोटी रुपये गायब केल्याचा आरोप केला. त्यावर विरोधी पक्षनेते नामदेव लोंढे यांनी पत्रकार परिषद घेऊन नगराध्यक्ष किरण डगळे यांच्यावर टीकेची तोफ डागली व इंडिया बुल्सने काही पोत्यात पैसे भरून दिले नसून ती रक्कम धनादेशद्वारे नगरपालिकेच्या खात्यात जमा झाली व खर्चाचे तपशील नगरपालिकेच्या हिशोबात असल्याचे सांगत त्यांच्या एक कोटी रुपये गायबच्या घोषणाची आपल्या शैलीत चांगलीच खिल्ली उडवली.
मला त्यांच्या खरा बुद्धीची क्यू कशी करूशी वाटते, कारण एका सुज्ञ आणि हुशार इंजिनियरनी पैसे गायब होणे हा संशय व्यक्त कर म्हणजे माझ्या बुद्धीची क्यू कशी वाटते. एक कोटी पाच लाख रुपये हे इंडिया बुल्सनी सिन्नर नगरपालिकेकरता करे कार्य केलेले दिले होते. त्याच्यातले माझ्या माहितीनुसार पंचेचाळीस ते शेहेचाळीस लाख रुपये हे गंगाविषयी जे अमरधाम अमरधाम केले त्याच्याकरता त्या कोटी खर्च झालेले, साधारण चाळीस ते पंचेचाळीस लाखाच्या आसपास टोटल खर्च.
पंचेचाळीस लाखाच्या आसपास.
हां हां त्याच्यानंतर राहिले ते पंच पन्नास पंचावन्न ते साठ लाख रुपये ते सिन्नर नगरपालिकेच्या जो जवळचा हुतात्मा चौक आहे त्या प्रिमायसेसमध्ये जे नगरोत्थानमधून सिमेंट कॉन्क्रीटचं काम केलेलं आहे, तर ते जे पंचायत समितीपासून तर साधारण पोलीस स्टेशन आणि इकडं नगरपालिकेच्या प्रिमायसेसमध्ये जो कॉन्क्रिटीकरण रस्ता झाला त्याच भागामधून इंडिया बुलची पाईपलाईन गेली असल्यामुळे तर जे नगरपालिकेचा नगरोत्थानच्या याच्याकरता जो नगरपालिकेचा हिस्सा भरावा लागतो तो ते पैसे जे पंचावन्न लाख रुपये ते त्याच्यामधून पैसे भरले गेलेले त्या रस्त्याकरता.
पंचेचाळीस लाखाच्या आसपास आहे, घेतो आपण. पंचावन्न लाख.
म्हणजे नगरपालिकेचा हिस्सा असतो दहा टक्के जो नगरपालिकेचा हिस्सा असतो त्या नगरपालिकेचा हिस्सा तो त्या नगरोत्थानच्या पैशामध्ये याच्यामधून आपलं इंडिया बुलच्या आलेल्या पैशातून तो भरला गेला आणि तेव्हा तो रोड मंजूर झालेला आहे.
सात कोटी काहीतरी ते पैसे होते.
वीस टक्के होता, वीस टक्के होता, वीस वीस टक्के होता, वीस टक्के निधी.
हां हा वीस टक्के साधारण तुम्ही एक माहिती करता ना हे
वीस टक्के होता.
नाही, वीस टक्के का दहा टक्के क वर्ग क
दहा ते वीस टक्क्याच्या आसपास.
वीस
वर्गासाठी जे आहे ना
हां
टक्केच, वीस टक्के.
दहा टक्के करायला.
म्हटलं की स्मशान
आणि
म्हणजे पैसा म्हणून तो ती
गंगाविषयी
हो, हिस्सा.
अमाऊंट भरली.
हा हिस्सा भरावा लागत असतो कोणताही काम करताना.
लोकवर्गणी का ती? लोकवर्गणी.
हां,
नाही नाही, लोकवर्गणी नसते, नफा हिस्सा जो असतो ना.
लोक हा नाही नाही म्हणजे काय राहतं तुम्हाला सांगतो,
लोक लोकवर्गणी म्हणजेच ना नगरपालिकेचा नफा नफा फंड म्हणतात त्याला.
नाही, एक्झॅक्ट एक्झॅक्ट अमाऊंट सांगा ना, ते सांगा ना, सांगा.
आणि त्या नफा फंड हा प्रत्येक कामामध्ये हा जवळजवळ ठिकाणी भरावाच लागतो.
पंचेचाळीस का पन्नास एक्झॅक्ट
त्याच्यात दुसरं महत्त्वाचं असं का हे जे पैसे हे काय पोत्याने पैसे पाठवले नाही नगरपालिकेमध्ये त्यांनी.
तरी तरी एक सांगा ना, शेहेचाळीस सत्तेचाळीस
इंडिया बुल्सचं बा गाडीवर पोतं घेऊन आला आणि टाकून दिले आणि निघून गेला.
काय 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 काय
हे चेकने दिलेले, चेकनी चेक आलेले आहे, चेकचे चेकची नगरपालिकेमध्ये एंट्री आहे.
शे शेहेचाळीस लाख का
त्याच्यानंतर त्या एंट्रीमध्ये कोणते पैसे कुठे गेलेले हे दिसतात ना. पैसे गायब होणं म्हणजे कोणता प्रकार झाला. त्याच्यानंतर ॲडिट झालं, ॲडिटमध्ये निघाला असतं जर पैसे गायब झाले असेल तर.
पंचेचाळीस लाख का पंचेचाळीस लाख
म्हणजे आता असं झालंय, आता एक स्लोगन निघाले बघा, विकास वेडा झालाय. हां, तर इकडे विकास होण्याच्या आधीच अध्यक्ष वेडा झालाय असं झालं ते.
एखादा हायमास द्यायचा तुमच्या गावामध्ये एखाद्या कंपनीला सी एस आर मधला
अहो कंपनीला ते ॲडिटमध्ये तिकडच्या ॲडिटमध्ये पैसे, इकडच्या ॲडिटमध्ये पैसे असतील ना.
दहा हजार दहा हजार रुपये शेअर द्यायचं असलं तरी चेकनी पैसे देतात ते.
काहीतरी खोटं बोलायचं म्हणजे एक आला एक कोटी रुपये गायब, एक कोटी रुपये गायब होऊ शकते का कधी? हे लहान पोराला कसं ते अलीबाबा चाळीसचा प्रकार झाला अहो हा सर्व. लहान पोराला आपण नाही का रात्री झोपाय करता गोष्ट सांगतो, तसा हा सिन्नरच्या लोकांना गोष्टी सांगू राहिला एक कोटी गायब झाले म्हणजे लोक जो हे करतील. आपण नाही अंगाईगीत गातो, हे अंगाईगीत चालवलं यांनी. एक कोटी रुपये तुम्ही लक्षात ठेवा, इंडिया बुल्स मोठी कंपनी, तिने ते चेकने पाठवले असते.
पाठवले असताना पाठवले, चेकनीच पाठवले.
नाही नाही चेकने पाठवले असतात. चेक नगरपालिकेच्या खात्यामध्ये ॲडिट जमा होतो.
जमा झाला, बरोबर.
हां, आणि ते काय नगरपालिकेने असं काढून नाही का विठ्ठल राजे दोन लाख रुपये, आनंद लोंढे पाच लाख रुपये, कानडी असं लिहून देत असतं काय? काहीतरी बावळासारखं काहीतरी बोलायचं. एक कोटी रुपये काय आहे? अहो सिन्नरचा प्रथम नागरिक आहे, त्यांनी भान ठेवलं पाहिजे काय बोलावं आपण.
या पत्रकार परिषदेत निवडणुकीच्या वेळी सत्ताधाऱ्यांनी सिन्नरकरांना दिलेल्या आश्वासनाची सत्ताधाऱ्यांना विसर पडला असून चोवीस तास नव्हे तर दररोज मुबलक पाणी देण्याचे आश्वासन सुद्धा पूर्ण करता येत नसून पूर्वी भर उन्हाळ्यात देखील पाणी समस्येवर आम्ही तोडगा काढून जनतेला पाणी दिले. आता मात्र पाईपलाईन फुटत नाही, पावसाळा आहे, धरणात मुबलक पाणी असूनही पाच पाच दिवसांनी पाणी पुरवठा का असा प्रश्न करण्यात आला व कडवा योजनांचे चोवीस तास पाणी पुरवठ्याकडे सत्ताधारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असून ती योजना पूर्ण करण्यासाठी राजकारण विसरून आम्ही आपणास मदत करण्याचे आश्वासन यावेळी विरोधी गटातील सदस्य व भाजपा पदाधिकाऱ्यांनी दिले.
मुळात आपण कडवाची योजना केली ना, त्या कडवाच्या योजनेची डिझाईन होती, त्या डिझाईनमध्ये वैष्णव हॉटेल ते गोंदेश्वर ही जी टाकी आहे तिथं, कारण शहराचा पन्नास टक्के भाग त्या टाकीवर येतो, चाळीस टक्के, त्यामुळे तीनशे ऐवजी चारशे लाईन टाकायची होती.
लोड कोणती शहर आहे?
पण मग ते मध्यंतरी काय होतं, मध्ये मागच्या पावसाळ्यामध्ये पाणी असल्यामुळे ते काम करता नाही आलं तिला, आणि म्हणून मग ती पेंडिंग ठेवली होती ह्या योजनेमुळे ती. आणि मग आता एक वर्षापूर्वी सत्ता आल्यानंतर यांनी ते पैसे आणायला पाहिजे होते. ठीक आहे, अधिकाऱ्यांना नसेल जमलं तर पदाधिकारी आम्ही पळवलोच ना, मुंबई दिल्ली चक्रा मारले, पैसे आणलेच ना. यांनी जाऊन मुंबईला महाराष्ट्र कोकण भवनामधनं पैसे आणायचे होते, शेवटी त्याकरता यांनी गेलं पाहिजे तिथं. त्यांनी जाहीरनाम्यामध्ये जे शब्द वापरले ना, माझं म्हणणं काय आहे, चांगल्या कामाला आमचा तुम्हाला सपोर्ट आहे.
स्वतः काही करायचं नाही आणि दुसऱ्याला जनतेची दिशाभूल करायची.
म्हणजे उदाहरणार्थ आता कडवाची योजना,
हो.
काढून द्यावं लागतं.
आम्ही शब्द दिला की डिसेंबर एंडपर्यंत पाणी आणू आम्ही, परंतु आजही त्या योजनेकडे हंड्रेड पर्सेंट दुर्लक्ष आहे. ॲज it is हायच काम पडले.
काढून ठेवला होता, बघ ना रे, काढून ठेवला होता ना, काढून ठेवला होता.
याचा अर्थ काय होतं, तुम्हाला कुठं अडचण आली तर आम्हाला सांगा, आम्ही मदत करू ना. आमची बॉडी आम्ही जिथे अडचण आहे मदत करू. शेवटी अडीच वर्ष आम्ही आमदारांनी आम्ही खस्ता खाल्ल्या योजना आणण्यासाठी,
कोकाटे साहेबांनी चोवीस तास पाणी योजना, सिन्नर शहरातल्या लोकांना चोवीस तास पाणी द्यायचं संकल्प केला होता. त्या संकल्प पूर्णत्वास जर सत्ताधारी अपयशी ठरत असतील तर कोकाटे साहेबांचे समर्थक आणि भारतीय जनता पार्टी पक्षाचे पदाधिकारी म्हणून आम्ही त्यांना कुठल्याही प्रकारची मदत करण्यास तयार आहोत.
परंतु योजना त्यांनी केली पाहिजे मन लावून.
ती योजना त्यांनी पूर्ण करावी, सिन्नरकरांना चोवीस तास पाणी द्यावं. त्या चोवीस तास पाण्यासाठी आम्ही सदैव त्यांच्या पाठीमागे उभे राहू. राज्यात बी जे पीची सत्ता आहे, केंद्रात बी जे पीची सत्ता आहे. कुठल्याही माध्यमातून निधी सिन्नरकरांसाठी कोकाटे साहेबांनी दिलेला शब्द पाळण्यासाठी, कोकाटे साहेबांनी चोवीस तास पाणी देण्याचा शब्द पाळण्यासाठी आम्ही त्यांची कुठल्याही प्रकारची मदत करण्यास तयार आहोत.
ए दुसरा आहे, दुसरा आहे, दुसरा.